ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. भगवंत आपले चतुर्भुज रूप प्रकट करतात, भाग दुसरा. ओव्या आहेत 647 ते 654 आणि गीतेचा श्लोक आहे 50वा. भगवंतांचे अर्जुनावर प्रेम कसं आहे त्याचं वर्णन केल्यावर संजय आता भगवंत चतुर्भुज रूप धारण करतात ती गोष्ट धृतराष्ट्राला सांगणार आहे. श्लोक 50वा. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. संजय म्हणाला, असे वचन बोलून याप्रमाणे वासुदेवाने पुन्हा स्वतःचे म्हणजे पूर्वीचे रूप दाखवले. पुन्हा सौम्य स्वरूपधारी होऊन त्या महात्म्याने भयभीत अर्जुनाला धीर दिला.
मग विश्वरूप व्यापुनी भोवते, जे दिव्य तेज प्रगटले होते, तेची सामावले मागुते कृष्णरूपी तये.
मग श्रीकृष्णाने विश्वरूपाचा पसारा घालून आपल्या सभोवती जे अलौकिक योगाचे तेज प्रकट केले होते तेच त्याने पुन्हा त्या सगुण कृष्णरूपात एकत्र करून साठवले.
जैसे त्वंपद हे आघवे तत्पदी सामावे, अथवा द्रुमाकारू साठवे बीज कणिके जेवी.
ज्याप्रमाणे त्वम हे सर्व पद म्हणजे अल्पज्ञ, अल्पशक्तिमान, परतंत्र, परिच्छिन्न अशा जीवाचे लक्ष जे कूटस्थ चैतन्य ते तत्पदाच्या अर्थामध्ये म्हणजे सर्वज्ञ, सर्व शक्तिमान, स्वतंत्र, विभू अशा ईश्वर तत्वाचे लक्ष जे ब्रह्म त्यात सामावते. अथवा वृक्षाचा सर्व आकार जसा बीजाच्या कणात साठवतो.
ना तरी स्वप्न संभ्रमू जैसा गिळी चेईली जीवदशा, श्रीकृष्णे योगू हा तैसा संहारिला तो.
अथवा जीवाची जागृत अवस्था ही स्वप्नाच्या सर्व विस्ताराला ज्याप्रमाणे गिळते त्याप्रमाणे तो योग म्हणजे विश्वरूपाचा विस्तार श्रीकृष्णाने आपल्यात सामावून घेतला.
जैसी प्रभा हारपली बिंबी की जळद संपत्ती नभी, नाना भरते सिंधू गर्भी रिगाले राया.
ज्याप्रमाणे सूर्यादिकांचे तेज हे सूर्यादिकांच्या बिंबात सामावते किंवा मेघांचे समुदाय आकाशामध्ये लीन होतात. राजा धृतराष्ट्र, समुद्राची भरती समुद्राच्या पोटात गडप होते.
हो का जे कृष्णाकृतीची ये मोडी, होती विश्वरूप पटाची घडी, ते अर्जुनाची ये आवडी उकलून दाविली.
त्याप्रमाणे कृष्णाकृतीच्या रूपाने जी विश्वरूपरूपी वस्त्राची घडी होती ती अर्जुनाच्या पसंतीकरता देवाने उकलून दाखवली.
तव परिमाणा रंगू तेणे देखिले साविया चांगू, तेथे ग्राहकीये नव्हेची लागू, म्हणून घडी केली पुढती.
तेव्हा एखादे वस्त्र विकत घेणारे गिराईक जसे त्या वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सहज पाहते, त्याप्रमाणे अर्जुनाने त्या विश्वरूपरूपी वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सहज चांगली पाहिली. त्यावेळी अर्जुनाकडून वस्त्र घेतले जाण्याचा संभवही नाही, म्हणून देवानी विश्वरूपरूपी वस्त्राची सगुण कृष्णाकृती रूपी पुन्हा घडी केली.
तैसे वाढीचे नि बहुवसपणे रूपे विश्व जिंतिले जेणे, ते सौम्य कोडीसवाणे साकार जाहले.
त्याप्रमाणे आपल्या वाढीच्या अतिशय विस्ताराने ज्या कृष्णरूपाने विश्व जिंकले होते ते विश्वरूपाने वाढलेले कृष्णरूप पुन्हा शांत, सगुण व सुंदर असे झाले.
किंबहुना अनंते धरिले धाकुटपण मागुते, परी आश्वासिले पार्थाते बिहालियासी.
फार काय सांगावे, श्रीकृष्णाने पुन्हा मर्यादित सगुण रूप धारण केले, पण भ्यालेल्या अर्जुनाला धीर दिला.
संजय श्लोकामध्ये धृतराष्ट्राला सांगत आहे की श्रीकृष्णाने अर्जुनाला पुन्हा आपलं पूर्वीचं चतुर्भुज रूप दाखवलं. सौम्य स्वरूप धारण केल्यावर पुन्हा त्यांनी अर्जुनाला धीर दिला. विश्वरूप झालेले श्रीकृष्ण पुन्हा चतुर्भुज कसे झाले ते सांगताना ज्ञानदेव सांगतात की भगवंत विश्वरूप झाले होते. त्यांनी अलौकिक तेज प्रकट केलं होतं. आता त्यांनी ते तेज कृष्ण स्वरूपात साठवलं. ही गोष्ट त्यांनी 7-8 दृष्टांतातून स्पष्ट केली आहे. त्वम हे पद तत् या पदात सामावून जातं. तत्त्वमसी हे वेदातील महावाक्य आहे. या वाक्याचा उपदेश गुरु शिष्याला करतात. त्याचा अर्थ आहे की तू तेच आहेस. तुझे चैतन्य व तत् म्हणजे परब्रह्म हे एकरूप आहेत. शिष्याला हे ज्ञान झालं की शिष्याला स्वतःला आपण परब्रह्म स्वरूप आहोत याचा अनुभव येतो. मग परिच्छिन्न असं आत्मरूप अपरिच्छिन्न अशा परमात्म स्वरूपात सामावून जातं. दोन्ही एकरूप असल्यामुळं त्वम हे पद तत् या पदात सामावून जातं. तसंच भगवंताने विश्वरूपाचा पसारा श्रीकृष्ण रूपात सामावून टाकला. येथे त्वम पद म्हणजे विश्वरूप, तर तत्पद म्हणजे श्रीकृष्ण रूप. वृक्षाचा आकार बीजात साठवला जातो. वटवृक्षाचा आकार त्याच्या बीजात असतो. त्या बीजाला पुन्हा अनुकूलता प्राप्त झाली की त्या बीजातून पुन्हा वटवृक्ष फोफावतो. बीज जरी लहान असलं, त्यावेळी जरी त्यामध्ये फांद्यांचा विस्तार दिसत नसला तरी तो त्यात सूक्ष्म रूपाने असतोच. तसंच भगवंतांनी आपले विश्वरूप वृक्षत्व कृष्णरूपी बीजात साठवून ठेवलं. येथे वृक्षत्व म्हणजे विश्वरूप, तर बीज म्हणजे कृष्णरूप. मनुष्य झोपला की त्याला नाना स्वप्न दिसू लागतात, पण जागृत झाला की स्वप्नात दिसत असलेली दृश्ये लोप पावतात.
जागृतावस्थेत ज्याप्रमाणे स्वप्नविस्तार सामावून जावा तसे भगवंत कृष्ण रूपात सामावून गेले. येथे स्वप्नावस्था म्हणजे विश्वरूप, तर जागृतावस्था म्हणजे कृष्णरूप. सूर्य उगवला की त्याचं तेज सर्वत्र फाकतं, पण मावळायला लागला की तेच तेज पुन्हा सूर्यबिंबात सामावून जातं. येथे सूर्याचे तेज म्हणजे विश्वरूप, तर सूर्य म्हणजे कृष्णरूप. मेघांचे समुदाय आकाशात मिसळून जातात. येथे मेघांचे समुदाय म्हणजे विश्वरूप, तर आकाश म्हणजे कृष्णरूप. समुद्राची भरती समुद्राच्या पोटातच गडप होते. चंद्र उगवला की समुद्राचं पाणी वाढू लागतं, लाटांवर लाटा उसळू लागतात. पण भरतीची वेळ संपली की ते वाढलेले पाणी कोठे जाते, तर ते समुद्रातच गडप होऊन जातं. तसं विश्वरूप पुन्हा कृष्ण रूपातच सामावून गेलं. येथे समुद्राची भरती म्हणजे विश्वरूप, तर समुद्र म्हणजे कृष्णरूप. पुढची प्रतिमा अतिशय सुंदर आहे. ज्ञानदेव सांगतात, हो का जे कृष्णकृतीची ये मोडी, होती विश्वरूप पटाची घडी, ते अर्जुनाची आवडी उकलून दाविली. कृष्णाकृती म्हणजे जणू विश्वरूप वस्त्राची घडी, ती भगवंतांनी अर्जुनाने इच्छा केली म्हणून उघडून दाखवली. जणू काही दुकानदारच. दुकानदार दुकानातील वस्त्र, त्या वस्त्रांचे रंगरूप नीट कळावं म्हणून ते वस्त्र ग्राहकाला उघडून दाखवतो. साडी उघडून पाहिली की साडीचा काठ, पदर, त्यावरील नक्षीकाम कसं केलेलं आहे ते नीट कळून येतं. मग चिकित्सक स्त्रीला ती साडी पसंत पडली नाही तर दुकानदार ती साडी घडी करून ठेवून देतो. तसंच भगवंत जणू काही दुकानदारच होते. त्यांनी आपले घडी करून ठेवलेले विश्वरूप अर्जुनाला दाखवलं, पण अर्जुनाला ते पसंत नाही पडलं, म्हणून त्याची घडी करून ते विश्वरूप वस्त्र त्यांनी ठेवून टाकलं. त्यांना कळलं होतं की या वस्त्राची घडी पुन्हा उलगडून दाखवा असं म्हणणारं गिऱ्हाईक आता आपल्याला नाही मिळणार. कृष्ण रूपाचे भगवंतांनी विश्वरूप केलं होतं. सर्व विश्वच त्या आकारांना व्यापून टाकलं होतं. ते त्यांनी पुन्हा सौंदर सौम्य अशा कृष्णरूपी सुबक घडीत सामावून टाकलं. येथे वस्त्राची घडी म्हणजे कृष्णरूप व उलगडलेलं वस्त्र म्हणजे विश्वरूप. या सर्व दृष्टांतातून ज्ञानदेवाने विश्वरूप व कृष्णरूप एकरूप तर आहेतच, पण कृष्णरूप हेच मूळ स्वरूप ठरतं हे स्पष्ट केलेले आहे. ही यात मौजेची गोष्ट आहे हे दर्शवलेले आहे. त्यामुळे त्या दोन रूपात भिन्नपणा मानणं हे अज्ञान आहे हे स्पष्ट केलेले आहे. कृष्णरूपात अवतीर्ण झाल्यावर भगवंतांनी अर्जुनाला धीरही दिलं. पुढे भगवंतांचं ते कृष्णरूप पाहिल्यावर अर्जुनाची कशी स्थिती झाली ते ज्ञानदेव पुन्हा दृष्टांताने स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.